नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण रिअल नंबर यातील शेवटचा भाग ॲब्सोल्यूट व्हॅल्यू म्हणजे केवल मूल्य, ॲब्सोल्यूट व्हॅल्यू केवल मूल्य याचा आपण अभ्यास करणार आहोत. आता केवल मूल्य म्हणजे काय सांगतो तुम्हाला. X is a real number. X म्हणजे काय, कोणतीही जी संख्या असेल ती कशी असते, वास्तव संख्या असेल. कोणतीही संख्या वास्तव संख्या असेल तर तिचे केवल मूल्य किंवा संख्या रेषेवरील शून्यापासूनचे तिचे अंतर अशा पद्धतीमध्ये लिहितात. त्याला आपण केवल मूल्य असं म्हणतो किंवा त्याचं वाचन असं करायचंय, एक्सचे केवल मूल्य. हे केवल मूल्याचं चिन्ह आहे. हे ज्या उभ्या दोन रेषा आहेत त्या उभ्या दोन रेषा म्हणजे केवल मूल्याचं चिन्ह आहे. आता केवल मूल्य म्हणजे काय, आता जरा थोडक्यात पाहू आपण. केवल मूल्य कसं असतं पहा. X is greater than zero. X is greater than zero म्हणजे एक्स ची किंमत जर शून्यापेक्षा मोठी असेल, एक्स इथं काय आहे, एक्स मोठा आहे शून्य लहान आहे, म्हणजे एक्स ची किंमत ही शून्यापेक्षा मोठा असेल तर त्याचं केवल मूल्य एक्सच असतं. धनसंख्या आहे, एक्स ही कशी संख्या आहे, शून्यापेक्षा मोठी आहे म्हणजे धनसंख्या आहे, तिचं केवल मूल्य एक्स असतं. X is equal to zero, X is equal to zero म्हणजे एक्स ही ही संख्या जी आहे ती झिरो असेल तर शून्य संख्येचे केवल मूल्य शून्य असतं. महत्वाची गोष्ट, शून्य संख्येचं केवल मूल्य कसं असतं, शून्य असतं. एक्स जर असेल केवल मूल्य absolute value of x is equal to zero. पुढचा तिसरा प्रकार आहे x is less than zero. X is less than zero म्हणजे एक्स ही ऋणसंख्या असेल, एक्स ही ऋणसंख्या असेल तर तिचं केवल मूल्य एक्सच्या विरुद्ध संख्येएवढं असतं. The negative than absolute value of opposite of x. म्हणजे ही जी एक्स संख्या आहे तिचं केवल मूल्य कसं असतं, तिच्या विरुद्ध संख्येएवढं असतं, म्हणजे वजा एक्स असतं. आता महत्वाची गोष्ट म्हणजे काय, the absolute value of any real number is never negative. म्हणजे कोणत्याही वास्तव संख्येचं केवल मूल्य ऋण नसतं, म्हणजे ते नेहमी कसं असतं, धनच असतं. त्याची काही उदाहरणं आपण पाहणार आहोत. फक्त केवल मूल्य म्हणजे काय तुम्हाला महत्वाची गोष्ट समजून सांगितलेली आहे. केवल मूल्याचं महत्वाची गोष्ट, केवल मूल्याचं ह्याला म्हणायचं ह्या उभ्या ज्या दोन रेघा आहेत ते केवल मूल्याचं चिन्ह आहे आणि त्या त्या केवल मूल्यामध्ये आपण कोणतीही संख्या जर लिहिली आणि त्याचं उत्तर जर ऋण येत असेल तर ते केवल मूल्य काढल्यानंतर ती किंमत कशी असते, ऋण नसते, म्हणजे कशी असते, धन असते. ती कशी असते म्हणजे त्या प्रकारची काही जी उदाहरणं आहेत ते आपण आता पाहणार आहोत. आता इथं तीन उदाहरणं मी लिहिलेली आहेत, ती तीन उदाहरणं आपण सोडू. पहा, पहिलं उदाहरण आहे केवल मूल्यामध्येच सात वजा चार यांची जी काही बेरीज असेल, वजाबाकी असेल, जी कोणती क्रिया असेल ती आतमध्येच करायची. सात वजा चार, सातातून चार गेले किती राहिलं, तीन राहिलं. ओके, आता ही तीन ही कशी संख्या आहे, धनसंख्या आहे. महत्वाची गोष्ट, धनसंख्या ही धनसंख्याच राहते. आपण आता तीन मुद्दे पाहिले, धनसंख्या ही धनसंख्याच राहते. शून्य असेल तर ते शून्यच राहतं आणि यक्स जर असेल तर ते वजा चिन्ह होतं त्याचं. पहा, तर हे कसं आहे, सात वजा चार तीन राहिलेला आहे. मग तीन ही संख्या धनसंख्या आहे, म्हणजे ह्याचं उत्तर काय आलं, फक्त तीन. कारण सर्व क्रिया झाल्यानंतर आपण केवल मूल्य काढायचं आणि केवल मूल्य काढत असताना जर धनसंख्या असेल तर धनच राहते, ऋण असेल तर ते धन होते. कशी होते ते पाहणार आहे आपण. हे पहिलं उदाहरण झालं. दुसरं उदाहरण, नऊ वजा पाच, नऊ वजा पाच आहे. पाचच्या ऐवजी समजा मी असं करतो पंधरा करतो, नऊ वजा पंधरा, नऊ वजा पंधरा. आता नवातून पंधरा जातात का? नाही जात. नवामधून पंधरा जात नाहीत. मग आपण काय करणार आहे, पंधरा मधून नऊ घालवणार आहे. पंधरा मधून नऊ गेलं किती राहिलं, सहा. नऊ आणि सहा पंधरा, सहा राहिलं. मग सहा. आता काय करणार, एक संख्या धन आहे, एक संख्या ऋण आहे. मग धनसंख्या ऋण संख्या म्हणजे आपण काय करतो, मोठ्या संख्येतून लहान संख्या घालवायची, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं, म्हणजे वजा पंधरा आहे म्हणून वजा चिन्ह, उत्तर काय आलं, सहा आलं, मायनस सिक्स आलं. आता आपल्याला काय करायचं, केवळ आता सर्व क्रिया झालेली आहे तिथं. आता आता या वजा सहाचा आपण काय बेरीज वजाबाकी करणार नाही. वजा सहा असल्यामुळे ह्याचा वजा सहाचा आपल्याला काय करायचं आहे, केवळ मूल्य काढायचं आहे. मग केवळ मूल्य काढायचं म्हणल्यानंतर ही ऋण संख्या आहे, ऋण संख्येचं केवळ मूल्य कसं असतं, धनसंख्या असते. मग ह्याचं उत्तर किती आलं, सहा आलं. पुढचं पहा, आता केवळ मूल्यात फक्त पाचच आहे. ही वेगवेगळी दोन केवळ मूल्य आहेत, एकच असतं तर एकत्र क्रिया केली असती, पण ही वेगवेगळी असल्यामुळं केवळ मूल्य पाच आहे, त्याचं उत्तर आलं पाच गुणुले. आता ऋण तीन आहे, वजा तीन आहे, मग वजा तीनचं केवळ मूल्य काय असतं, अधिक तीन, म्हणजेच काय झालं, केवळ मूल्य निघालं. मग आता आपली साधी क्रिया पाच त्रिके पंधरा. तर अशा पद्धतीनं ही जी प्रॅक्टिस सेट आपला दोन पॉईंट पाच आहे त्या प्रकारची मी जरा वेगळी उदाहरणं घेतलेली आहेत, त्यासारखीच आहे. आता पुढील उदाहरण पाहू आपण.
केवल मूल्यात seven minus two x is equal to five. अगदी साधं सोपं उदाहरण पहा. आता आपल्याला काय करायचं असतंय, आधी सर्व सर्वप्रथम केवल मूल्यामधील क्रिया करायची असते. आता सात वजा दोन एक्स आहे, म्हणजे सात मधून दोन एक्स जात नाही, ह्या दोघांची वजाबाकी होत नाही. जर वजाबाकी होत असेल तर ती केवळ मूल्यामध्ये करायची आहे, नसेल तर ते केवळ मूल्य काढायचं. केवळ मूल्य काढल्यानंतर आहे अशी किंमत राहते. आणि जी ही वजा पाच जी किंमत आहे त्याच्या दोन किमती येतात, एक येते अधिक किंवा एक येते अधिक आणि दुसरी येते वजा, म्हणजे धन आणि ऋण. कशा पद्धतीनं ते व्यवस्थित पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे असं हे सात वजा दोन एक्स केवळ मूल्य काढल्यामुळे ह्या पाचच्या तशी जी किंमत आहे ती कशी असणार आहे, plus five or minus five. आता काय करायचं आपल्याला दोन उदाहरणं सोडवायचे. सात वजा दोन एक्स बरोबर पाच और किंवा सात वजा दोन एक्स बरोबर वजा पाच. आता दोन सेपरेट उदाहरणं सोडवायची, म्हणजे आपल्याला याच्या किती किमती येणार आहे, दोन किमती येणार आहे. म्हणजे आता पहा सात वजा दोन एक्स बरोबर पाच. आता आपल्याला सोडवायचं आहे. आता काय करायचं, हे वजा दोन एक्स आहे, वजा दोन एक्स असल्यामुळे मी त्याला पलीकडे पाठवतो, वजा असल्यामुळे ते काय होणार तिकडे गेल्यानंतर अधिक होणार आहे. आणि हे जे पाच आहे ते इकडे घेतो, हे सुद्धा काय वजाचं काय होईल तिथं अधिक होईल, आणि हे अधिक आहे ते काय होणार आहे वजा होणार आहे. म्हणजे कसं होईल पहा, आता इकडे काय शिल्लक राहिलं प्लस सात, जसंच्या तसं. आता मी तिकडचं पाच इकडे घेतलं, काय झालेलं वजा वजा पाच बरोबर, हे काय झालं वजा दोन एक्स तिकडे गेल्यानंतर अधिक दोन एक्स. ओके, म्हणजे सात वजा पाच किती राहिलं दोन बरोबर दोन एक्स. म्हणजे आता मी बरोबर आहे दोन एक्स बरोबर दोन आहे, दोन एक्स बरोबर दोन, म्हणजे एक्स बरोबर काय आलं मग हे दोन गुणुले आहे ना, मग तिकडे गेल्यानंतर काय येणार आहे भागिले, म्हणजे असं लिहितो तुम्ही दोन छेद दोन बे के बे बे के बे, म्हणजे एक्सची किंमत किती आलेली आहे, इकडे किती आली किंमत एक, बरोबर आहे. आता तिकडचं उदाहरण करू, दुसरे दुसरा भाग. आता इकडे सुद्धा तसंच, हे वजा दोन आहे ते तिकडे घेऊन येतो, काय होणार आहे वजा दोन तिकडे आल्यानंतर अधिक होणार आहे, आणि हे वजा पाच आहे ते सुद्धा इकडे आल्यानंतर काय होणार आहे अधिकच होणार आहे. म्हणजे असं पहा सात अधिक पाच बरोबर दोन एक्स, म्हणजे मी आता असं लिहितो दोन एक्स बरोबर सात आणि पाच बारा, म्हणजे एक्स बरोबर बारा छेद दोन, बे एक बे बे सख बारा, म्हणजे एक्सची किंमत किती आलेली आहे सहा. एक्सची किंमत किती आली सहा, म्हणजे किमती किती आलेली आहेत therefore x is equal to दोन किमती वन कॉमा सिक्स. अशा पद्धतीने हे आपण उदाहरण सोडवलेलं आहे. आणखीन एक उदाहरण सोडू आपण.
हे उदाहरण पाहू आपण. आता इथं सुद्धा इथं सुद्धा पहा असंच आहे. काय आहे पहा, आठ वजा एक्स छेद दोन. आता इथे या दोघांची वजाबाकी, गुणाकार, भागाकार कोणतीही क्रिया होत नाही. मग हे आपल्याला काय काढावं लागेल, केवल मूल्य काढावं लागेल. मग केवल मूल्य काढलं आपण आठ वजा एक्स छेद दोन आणि बरोबर मग आता काय येणार इथं अधिक वजा पाच. म्हणजे आता इथं दोन संख्या आलेली आहेत, एक धन आणि दुसरी ऋण. म्हणजे आता पहा आठ वजा एक्स छेद दोन बरोबर आता पाच, ह्याला छेद आहे म्हणून मी तुम्ही सुद्धा सुद्धा छेद देतो एक और काय मग आठ वजा एक्स छेद दोन बरोबर वजा पाच छेद आपल्या सोयीसाठी एक लिहिलेलं आहे. अगदी साधं सोपं आहे. आता काय करू पहा, इथं आपण तिरकस गुणाकार करू. इथं काय करू आपण तिरकस गुणाकार. कसा तिरकस गुणाकार करायचा पहा. मग आठ वजा एक्स एक आठ वजा एक्स म्हणजे ह्या एकला आठ वजा एक्स न एकला गुणायचं किंवा एक न आठ वजा एक्स ला गुणलं काय येणार आहे आठ वजा एक्स एक आहे, एक न गुणल्यामुळे आहे असं राहिलं आणि पाच दोन्ही काय आलं दहा, पाच दोन्ही काय झालं दहा. आता इथं पहा, इथं एक्स ची किंमत ऋण आहे. ऋण जर धन असती तर मी इकडे ठेवली असती, पण हे ऋण आहे म्हणून मी त्याला तिकडे पाठवतो. काय होईल तिकडे गेल्यानंतर धन, आणि म्हणून मग इकडे हे दहा जे आहे त्याला इकडे घ्यावं लागेल, हे धन आहे ते काय होणार आहे ऋण. म्हणजे पहा आठ वजा हे काय आलं दहा बरोबर हे एक्स तिकडे गेल्यानंतर अधिक झालं एक्स, म्हणजे कसं होईल बघा आठ वजा दहा, आठातून दहा जातं का नाही जात, दहातून आठ घालवा, मोठ्या संख्येचे चिन्ह द्या, दहातून आठ गेलं दोन राहिलं, मोठी संख्या दहा आहे म्हणजे मायनस टू, म्हणजे एक्सची किंमत किती आली इथं एक्स बरोबर मायनस टू. आता इकडे पहा, इकडे सुद्धा तसंच तिरकस गुणाकार आठ वजा एक्स एक आठ वजा एक्स बरोबर वजा पाच, सॉरी पाच दोन्ही दहा, पाच दोन्ही दहा आणि ते मायनस वजा असल्यामुळे वजा दहा. आता इकडे जसं क्रिया केलेली आहे तीच क्रिया तिकडे करायची आहे. हे वजा एक्स आहे तिकडे गेलं की काय होणार आहे अधिक होणार आहे, आणि हे वजा दहा हे सुद्धा काय होणार आहे अधिक होणार आहे. म्हणजे आठ अधिक दहा बरोबर एक्स, म्हणजेच एक्स वर काय आलेलं आहे दहा आणि आठ, सॉरी आठ आणि दहा अठरा. म्हणजे एक्सच्या किती किमती आलेल्या आहेत, एक्स बरोबर इथं आलेलं आहे वजा दोन आणि अठरा. तर अशा पद्धतीने आपण आज ॲब्सोल्यूट व्हॅल्यू म्हणजेच केवल मूल्य याचा आपण अभ्यास केलेला आहे. तर याचाच उपयोग करून तुम्ही प्रॅक्टिस सेट दोन पॉईंट पाच हा व्यवस्थितपणे सोडवायचा आहे. धन्यवाद.